नमस्कार मंडळी, मी शैली मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत करते. मंडळी, आज गौर गणपती आणि आज गौरादेवी आमच्याकडे ना चिकनचं नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे पण दाखवत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर काही परंपरा ना ती माका पण माहिती नाही, पूर्वजांनी जी काही केलं नाही आहे ती. तर अशा प्रकारे आजचं पूर्ण गौरीचा व्हिडिओ आणि आणि प्रत्येकाकडे ना आमच्याकडे चिकन मटण आणलेला आणि ज्यांना श्रावण पाळलेला ना तो आज श्रावण सोडणार गौर गणपती चिकन खाऊन. चला तर म्हणजे आजचा पूर्ण व्हिडिओ बघा गौर गणपतीचं. कोकणात आमच्या घराकडे कशी गौर गणपती साजरे होता. आमच्याकडे सगळी तयारी चालू आहे. काका बाहेर गौरीचं मुखवटं रंगवतात. मुंबईवर नाही आहेत गौरीचं मुखवटं रंगव. हा इलय काय
त्याला पाणी पाहिजे जरा.
थांबा आणताय. बघलं रामा, मुंबईवरनं पेंटर आणलंय गौर गणपती रंगव.
दादान सकाळी जाऊन गावठी कोंबडी आणल्या, व्यवस्थित साफ करून झाली आहेत, आता शिजू घ्यायची फक्त.
अरे इरड घालवला रे करू काय ता सगळा.
नको. हकडे घरात ना वड्याचं काम चालू हा, चुलीवरचे वडे.
उघडो नाही तर काय म्हणते करता आता.
स्पेशल मुंबईतून इला म्हणून सांग, वडे वडे बनवण्यासाठी स्पेशल वडे दाखवसाठी करून मुंबईतून माणसं इथे.
ताबडतोब जशी ट्रेन मधनं उतरले तशी जेवण चुलीवर बसली.
आकाशी 11:30 11:45 म्हणजे आंघोळ पण नाही करून सुरुवात केली.
छे फुगवणार हे बरे फुगले. फुगलो. फायनली मित्रांनो आमची गवर सजून तयार झाली आहे.
यंदा उशीकडे बाहेर भरले ते.
बाहेरच बोल गणपती हातात घेऊचे.
नाही, तिकडे याच्याकडे भरतो का.
अजून थांब बाबा, अजून काय वाडे करायची.
मंडळी, आता मी हरजीच्या मांडावरती येईल 12-5 मांडावरती. तर आज अक्षयचो पहिलो महोत्सव आणि त्याच्यामुळे त्यानं मला बोलवलं ना जरा व्हिडिओ करू. सगळे इली आहेत वाटतं. नमस्कार काका.
थोडं थोडं घे सगळं.
दे.
कशा आहे बाबा?
इल्लय काल मी.
ही आमच्या मांडावरची गवर.
हा नाही रे, चल चल
दादा जाते घरात काय आणलेस कपडे घाल.
दे दे दे.
ती नाही मग मग बघूया आधी याच्यात कर.
म्हणजे भरतो गौरी आणले.
हा उचला.
तू काय करायचं नाहीये. नाही आणून देते. हा, मला हे आणून दे.
मला नाही माहिती, यांना विचार.
शारदा वक्से कृष्ण विवाह कौतुकमिदं चेतो हरौ शृण्वतान. गाठ बांधून झाली किती वेळ? हा, इकडे बघा, त्या गणपतीकडे बघा, एक नमस्कार करा.
गणपतीकडे बघा.
श्रीमन महागणाधिपतये नमः. त्याचं नाव काय माहिती? त्याला नमस्कार एक करा. महागणपते नमः ध्यायामी. ध्यानार्थ ते गणपतीवर अक्षता वाहा. अलंकारार्थे ती बघा अक्षता कितीतरी दिलेली आहे, वाहा. अलंकारार्थे महागणपते समर्पयामी.
अरे तांदूळ टाक. कॉफी काय करतो?
गणपतीवरती महागणपते नमः. पळीने पाणी घाला. पदयोपाद्यं समर्पयामी.
बघता आधी कोण काय
महागणपते नमः स्नान्यं समर्पयामी.
भिजलोय तो.
परत पळीभर पाणी.
काय नाही, अहो पाणी आहे सगळं.
आचमनीयं समर्पयामी. महागणपते नमः. परत अक्षता. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. महागणपते.
परी मंडळी, आता मी घराकडे येईल आमच्या. भाडा किती आहे त्यांचा?
हा. आमच्या आता गवर सोडले. हा हा.
आपल्या बाप्पासाठी नैवेद्याची वाडी तर तयार आहे आणि आता गौरीसाठी चिकनची पण वाडी आता येत लवकरच. नाही बघा खाली इली वाटता अजून. गौरी आईसाठी चिकनचं नैवेद्य पण तयार आहे. कोणाचा नैवेद्य? कोणी आणला मग? कोणी आणला? पुरणपोळीचं नैवेद्य.
त्याला वरती बघ, इकडे बघ.
कोण आहे? आई, तळी घे.
बाई गौरी माझी मसाईबिनी, हे आपला तुझा वर्षा वार्षिक आम्ही केला मान्य करून सगळ्यांच्या अशा सगळ्यांना सुखी राहा. काय चुके प्रश्न माफ कर. सगळ्या सगळ्या सगळ्यांना सुखी देऊन मला सगळं आनंद आनंद करून दे आणि अशी दरवर्षी आनंद आनंदात ये असं आनंद करून सगळ्यांना सामील हो माझ्या इकडे. गौरी माते, गणपती बाप्पा.
सगळे लाईन मध्ये लावता.
झालंय तुमचे घालून सगळ्यांचे?
तुम्ही दिला 20 रुपये थोडे जातील.
काढूया थांब. मांडावर गेले.
अहो, दिलास काय? 20 रुपये थोडे जातील. फोटो काढले ना त्यांना, कधी नाही तर पाय पडत. नको रे.
परत आणि वाकाक नको. येवा. मागे येऊन शाळेत राहिलास ना, आता घरात येईल.
बघितलं पुढे हा.
पण बरं, येऊन जाऊन येऊन जाऊन काय वाटत नाही.
खाली सांभाळ पैसे.
जावा ना. नाही जाणार ना.
झोपलं.
जर आता आता तर घेतोच होतोच.
मी मला शिल्पकार.
हा, सगळी आता जेवक बसली आहेत. आता आपल्याक पण काहीतरी जागा बघू होई आणि जेवण घेऊ गोया. रात्रीचे आता 10 वाजलेत आणि सगळी फुगडी घालू गेली आहेत गौर गणपतीची.
हो, भाडा किती हो? भाडा किती? 500 रुपये.
लीडर.
किती रे?
आणि जरा पावडर लावू पाहिजे.
हे दिसत नाही, दिसत नाही.
घागर घुमू दे, घुमू दे, रामा पावा वाचू दे.